आज आपण बघणार आहोत की महाराष्ट्राच्या जनतेतील मनातील मुख्यमंत्री कोण आहे आणि कोणाची सत्ता येईल असं त्यांना वाटतं. तर चला आपण बघूयात. नमस्कार सर,
नमस्कार,
तुमचं काय नाव आहे सर?
सुनील तुरुकमाने डॉक्टर.
तुम्हाला काय वाटतं इथून पुढं महाराष्ट्रात कोणाची सत्ता येईल?
महाराष्ट्रामध्ये तशी सत्ता आता वेगवेगळ्या पक्षांचीच येणार, एका कोणत्याही पक्षाची सत्ता येणार नाही.
बरं, इथून पुढचा मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कोणाला बघता सर?
मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं कामाचा धडाका लावलेला आहे, तर एकनाथ शिंदे साहेब ज्यांनी लाडकी बहीण योजना असेल किंवा शिक्षण क्षेत्रातले, आरोग्य क्षेत्रातले बदल, त्यांनी जर पेन्शन योजना कर्मचाऱ्याला लागू जर केली तर मला वाटतं एकनाथ शिंदे साहेबांसारखा चांगला मुख्यमंत्री दुसरा नाही.
दुसरा नाही का?
नाही.
लाडक्या बहिणी योजनेचा फरक पडेल कामाच्या बाबतीत पण.
खूप फरक पडेल कामाच्या बाबतीत. अडीच वर्षामध्ये एक कष्टकऱ्याच्या जीवनातून आलेला मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब सामान्य माणसाचा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये या अडीच वर्षामध्ये प्रचंड काम केलेले आहे आणि सर्व जाती धर्मांना घेऊन, विशेष म्हणजे हे खास वैशिष्ट्य आहे. फक्त त्यांनी आता काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, काही कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना असेल, असे प्रश्न जर सोडवले तर एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे टॉपचे मुख्यमंत्री.
धन्यवाद सर.
राम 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 राम.
तुमचं काय नाव आहे?
मकरंद कुलकर्णी.
तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्रात सत्ता कोणाची?
महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडी शंभर टक्के.
महाविकास आघाडी शंभर टक्के महाविकास आघाडीची सत्ता येणार. सन्माननीय या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री होणार.
साहेबांनी बरेच कामं केलेत का आतापर्यंत?
भरपूर कामं केलेले आहेत. महाराष्ट्र जिवंत ठेवण्याचं काम. आपण जर कोविडची परिस्थिती बघितली तर सन्मान्य उद्धव साहेब मुख्यमंत्री असतानाची परिस्थिती बघा आणि इतर राज्याची परिस्थिती बघा. महाराष्ट्रामध्ये कोविड काळामध्ये एक नंबरचं देशातला मुख्यमंत्र्याचं जर काम कोणाचं चांगलं असेल तर सन्मान्य उद्धव साहेबांचं होतं.
शंभर टक्के मग उद्धव साहेब मुख्यमंत्री.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के उद्धव साहेबच होणार. शेतकऱ्याचं, कष्टकऱ्यांचं, कामगाराचं ही जोपासणारा नेता, महाविकास आघाडीचा नेता. शिवसेनेचं शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेतच, मात्र महाराष्ट्राला सर्व म्हणजे महाविकास आघाडी म्हणजे काय लोकांचं म्हणणं असते अभद्र युती झाली, मात्र या सगळ्यांना सोबत घेऊन आज शिवसेनेचे देखील आमदार वाढतील, त्याच्या बरोबर येणार शरदचंद्रजी पवार साहेबांचे आणि काँग्रेसचे, कोणाचाही पाठिंबा घेण्याची गरज नाही. महाविकास आघाडीचं शंभर टक्के किमान एकशे सत्तर सीट्स या महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र राज्यामध्ये लागतील.
धन्यवाद.
संदीप भरोसे.
संदीप बरोबर. तुम्हाला काय वाटतं कोणा सत्ता येईल?
आता येऊ शकते महायुतीच्या बाजूने पोल दिसायला, पण आता काय आहे, आता जनतेचा कौल आहे शेवटी.
तुमचा आवडता मुख्यमंत्री कोण आहे? तुम्ही कोणाला बघता पुढचा मुख्यमंत्री म्हणून?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेबांना का? मग तुमच्या शिंदे साहेबाकडून अपेक्षा काय आहेत मग आता इथून पुढे?
आता बेरोजगार तरुणांना चांगल्या रोजगारासाठी त्यांना काहीतरी करायला पाहिजे पुढे चालून. आता भविष्यासाठी बेरोजगारांसाठी जशा जागा असतील स्पर्धा परीक्षेच्या वेळोवेळी काढल्या पाहिजे.
आणि हे तुम्हाला म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे वगैरे तुमच्या घरच्यांच्या खात्यावर आले का नाही आले?
घरच्या भरचे घरच्यांना भरला नाही फॉर्म, त्याच्यामुळे आले नाही.
बरं, फॉर्मच भरला नाही म्हणून पैसे आले नाही.
हा.
बाकी मग तुम्ही उद्धव ठाकरे साहेबांपेक्षा एकनाथ शिंदे साहेबांना प्रेफरन्स देता का मुख्यमंत्री म्हणून?
हो, नक्कीच.
सत्ता येईल त्यांची असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच येईल.
तुम्हाला समाधान आहे का एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर?
हो, समाधान.
धन्यवाद.
राम राम.
तुमचं काय नाव आहे?
लक्ष्मण गोरे.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल यावेळेस?
यावेळेस तर मला वाटायले बाणाची येईल.
बाणाची सत्ता येईल का? बरं, मुख्यमंत्री कोण होईल?
हा, शिंदे शिंदे साहेबाची येईल आणि अं, शिंदे साहेब मुख्यमंत्री होताल असं मला वाटते.
शिंदे साहेबांकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
शिंदे साहेबाकडून काय नाही, आपल्या रोडच्या वगैरे समस्या आहेत बाकी अं, आणि मय थोडं महागाई वगैरे झालेली आहे जराशी.
हा,
ती महागाई बिगाई जरा कमी झाली तर लयच चांगलं होईल. बाकी काही घेणं नाही.
एवढंच आहेत काय?
हा, आमच्या गरिबाच्या अपेक्षा काय चालणार आहे, तेवढंच आहेत.
चल,
हा.
राम राम मामा.
राम राम.
काय नाव आहे तुमचं?
दत्तराव दादाराव नवली.
तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल?
अं, सत्ता ते महाविकास आघाडीची म्हटली.
हा, महाविकास आघाडीची का? बरं, मुख्यमंत्री म्हणून कोण आवडेल तुम्हाला बघायला?
मुख्यमंत्री जे जरांगेचे संबंध असतील ते आवडेल मला.
जरांगे म्हणतील ते.
हा हो.
बरं, मग आता उद्धव ठाकरे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या दोघांपैकी जर एकाला मुख्यमंत्री म्हणून
हा. उद्धव उद्धव ठाकरे मला आवडत.
उद्धव ठाकरे आवडतील का?
हो.
सत्ता येते का महाविकास आघाडीची?
तो आहे अंदाज तसा.
अंदाज आहे का? बरं, काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
काय अपेक्षा काय असणार?
म्हणजे शेतमालाला भाव भेटावा तुमच्या.
नाही नाही, काय देणार आहे ते कोणी देणार नाही भाऊ.
बरं बरं,
कोण बोलणं काय, ते तर काहीच देत नाहीत पण भाव तो.
महाविकास आघाडी देणार आहे समजा.
हो.
महाविकास आघाडी देणार आहे.
पण जे करीन ना काही ते.
शिंदे साहेब द्यायलेच नाही एवढं.
हा.
शिंदे साहेब द्यायलेच नाही एवढं. शिंदे साहेब द्यायलेच नाही एवढं, भरपूर आहे ना सध्या.
बरं, ही चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे ना. चांगली गोष्ट आहे.
तीन गॅस सिलेंडर फ्री द्यायले.
हो, चांगली आहे.
आ, लाडकी बहीणचा योजनेचा कार्यक्रम चालू आहे. आज थोडस आहे.
सर, तुम्हाला काय वाटते, कोणाची सत्ता येईल आता?
काय म्हणू?
महाविकास आघाडीची येईल का महायुतीची येईल? आणि मुख्यमंत्री कोण होऊ शकते आपल्या इथे?
महाविकास आघाडीला बी सत्ता बहुमत भेटणार नाही आणि महायुतीला सुद्धा बहुमत मिळणार नाही. त्यांना बाकी जे आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, प्रहार आहे किंवा मग एम I am अशा अनेक छोट्या मोठ्या पक्षांचा पाठिंबा घेतल्याशिवाय सरकार कोणी बनवू शकत नाही. किंग मेकर हे इतर मध्ये राहतील.
बरं, मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता आता तुम्ही पुढचा मुख्यमंत्री म्हणून?
आता मुख्यमंत्री तर काँग्रेसच्या किंवा म, महाविकास आघाडीनं को- उमेदवारी जाहीर केली नाही, त्यांचं कोणी नाव आहे म्हणून. आणि महायुतीमध्ये सुद्धा तीन चार नाव आहेत, स्पर्धेत आहेत.
तर तुमचा वैयक्तिक आवडता मुख्यमंत्री या दिवसात आता तुम्ही किती वर्षापासून मतदान करता, तर कोणाचं काम आवडलंय तुम्हाला?
तसं समाधानकारक मुख्यमंत्री या दहा पंधरा वर्षात लाभलेले नाही सध्याला.
एक पण नाही लावणार.
नाही.
बरं बरं. सत्ता आता मग उघड उघड कोणाचीच येणार नाही?
सत्ता उघड उघड कुणाची येणार नाही, त्रिशंकू होईल.
हा.
आणि इतर पक्षांचा जे छोटे मोठे पक्ष आहेत, ते वंचित बहुजन आघाडी आहे, एम I am आहे, प्रहार आहे, असे शेतक परत अं, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, अशा लोकांचा सहकार्य घेतल्याशिवाय सरकार बनू शकत नाही महाराष्ट्रामध्ये.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय, मुख्यमंत्री कोण होईल आता?
अं, मुख्यमंत्री महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे होत शंभर टक्के.
उद्धव ठाकरे. सत्ता येईल का उद्धव ठाकरे साहेबांची?
महाविकास आघाडी सत्ता येणार.
तुमच्या काय अपेक्षा आहेत उद्धव ठाकरे साहेबाकडून?
उद्धव ठाकरे म्हणून आमच्या अपेक्षा एवढ्याच आहे की शिक्षणावर आणि आरोग्य याच्यावर जास्त भर द्यायला द्यायला पाहिजे.
तुमची पसंती उद्धव ठाकरे साहेबाला.
उद्धव ठाकरेवर हो.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाची सत्ता येईल महाराष्ट्रात?
सत्ता महाविकास आघाडीची येईल.
महाविकास आघाडीची का? मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता तुम्ही पुढचा?
मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होईल, कारण की महायुतीवाल्यांना सगळ्या महाराष्ट्रात जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यासोबतच बरोबर न राहिल्यामुळं त्यांचं काही त्यांचं त्यांच्यातच मेळ नाही, त्याच्यामुळं महाविकास आघाडीकडेच त्यांचाच मुख्यमंत्री होईल.
हा. हा. बरं, एकनाथ शिंदे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या दोघांपैकी जर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला बघायचं राहिलं, तुम्ही कोणाला बघण्यास इच्छुक आहे? दोघांपैकी एक जर असेल तर.
नाही, मी कोणालाच बघायला इच्छुक नाही, दोघंही नको तुम्हाला, पण एक सांगायला जनरल जनमत.
चालेल. तुम्हाला काय वाटतं, कोणाची सत्ता येईल?
महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडीची का? बरं, मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता मग तुम्ही महाविकास आघाडीचा?
उद्धव साहेबाला, उद्धव साहेबाला.
उद्धव साहेबाला. साहेब काम करतात का मग?
नंबर एक. जे कोरोना काळात साहेबांनी जे काम केलं ते कोणत्या म- माणसाने केलं ते एकदम स- साधा माणूस आहे, इमानदार माणूस आहे, असा करप्ट माणूस नाही की खोके घ्या आणि पैसे घ्या, कामाशी काम करतो आणि सच्चा माणूस आहे.
हा. हा.
जातीपातीचं राजकारण करीत नाही, फक्त आपलं कामाचे काम करतो तो. मुख्यमंत्री म्हणून एक म- उद्धव साहेब एक नंबर माणूस.
उद्धव साहेब साहेबांची सत्ता येईल समजा.
एक नंबर ते सत्ता येईल.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होतात.
उद्धव उद्धव ठाकरे साहेब काम करतात का मग?
उद्धव ठाकरे साहेब तर करणार, ते काय की मुख्य माणूस आहेत आमचे.
हा.
बाकी महाविकास आघाडीची सत्य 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 घटना आहे की महाविकास होणार आहे इथे.
सत्ता मग शंभर टक्के महाविकास आघाडीची येणार असं वाटतंय का तुम्हाला? भाई नमस्ते.
नमस्ते.
तुमको क्या लगता है, किसकी सत्ता आएंगी महाराष्ट्र में?
मुझे लगता है कि आने वाली सत्ता महाविकास आघाड़ी की होगी इंशाअल्लाह ताला.
और अ, मुख्यमंत्री कौन होंगे महाविकास आघाड़ी?
मुख्यमंत्री तो वही माननीय उद्धव बाला साहेब ठाकरे.
वो लोग काम करते क्या?
और बिल्कुल बिल्कुल, बहुत काम करते.
ठीक.
महाविकास आघाड़ी के सरकार आएगी.
और मुख्यमंत्री कौन होंगे?
मुख्य मुख्यमंत्री जो तो हमारे बाला साहेब ठाकरे, उद्धव बाला साहेब ठाकरे उन होंगे.
कौन होंगे क्या?
और कुछ इसके कोरोना के काल में वो बहुत कुछ अच्छा काम किया उन्होंने, सराहनीय काम किया.
बहुत काम सराहनीय काम बोले तो सराहनीय काम किया जो जी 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 जी.
कोरोना के काल में काम किए तो इसकी वजह से आएंगे क्या उन्हें? ठीक आहे. महाराष्ट्रात सत्ता कोणाची येईल आता?
महाराष्ट्रात सत्ता भाजपा शिवसेना महायुतीची येणार आहे.
आणि मुख्यमंत्री म्हणून कोणाला बघता मग तुम्ही?
मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी दोन हजार चौदा ते एकोणीस यशस्वी कारकीर्द राबवली असे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सव्वीस तारखेला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेब का?
नक्की.
चालते. देवेंद्र फडणवीस साहेबांची जर चांगले पाच कामं बघायची असेल तर कोणते कामं बघता तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये पहिल्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त करण्याचं काम त्यांच्याकडून फडणवीस साहेबांच्या काळात झालं.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी. हा
त्याच्यानंतर जलयुक्त शिवार सारखी योजना यशस्वी राबवली आणि विशेष आम्ही ज्या समाजातून येतो, दलित समाज, मातंग समाज, या समाजाला न्याय देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे.
हा हा
बाबासाहेबांचं लंडनचं घर असेल, त्यानंतर चैत्यभूमीसारखे स्मारक असेल, लहुजी साहेबांचं पुण्यातलं स्मारक असेल, अण्णाभाऊ साठेंचं स्मारक असेल, या सर्व गोष्टी सर्वसमावेशक सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम, मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या काळात झालं. त्यामुळे ते फड मुख्यमंत्री व्हावं आणि होतील हे शंभर टक्के खरं आहे.
काय नाव आहे तुमचं?
भागवत गरुड.
तुम्हाला काय वाटतंय पुढचा मुख्यमंत्री कोण होईल महाराष्ट्राचा?
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा उद्धव बाळासाहेब ठाकरे.
तर साहेब कामं करतेत का मग?
नाही, काम तर करणारच ना साहेब.
नाही नाही, आधी काय कामं केलेली आहेत साहेबांनी?
आधी बघा ना तुम्ही, आज सर्वसामान्य शेतकऱ्याला विचारा, कुणाला पण विचारा, सोयाबीनची परिस्थिती काय होती, हरभऱ्याची परिस्थिती काय होती, सर्वसामान्य शेतकऱ्याची कर्जमाफी कशी झाली, ते प्रश्न सर्वसामान्य माणसाला विचारा तुम्ही, नंतर बघा तुम्ही कोण योग्य आहेत.
साहेबांनी कामं केलेत म्हणजे
साम शंभर टक्केच कामं केलेत, असं नाही की काम झालं नाहीत. शंभर टक्के उद्धव साहेबांच्या काळात कामं झालेलेच आहेत.
म्हणून तुम्ही इथून पुढे त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघ.
मुख्यमंत्री तेच होणार आहेत, त्याची काहीच दुर्बत नाही त्याच्यामध्ये.
तुमचं
नीलाबाई अंबादास कदम.
बरं, तुम्हाला काय वाटतंय कोण होईल मुख्यमंत्री यावेळेस महाराष्ट्राचा?
मला तर वाटतं एकनाथ शिंदे होईल.
कस काय हो, कस काय?
हा, म्हणजे ते आपल्या धर्माकडून आहे ना जरासं म्हणजे हा, धर्म बाळगीचेच म्हणून, दुसरं काही नाही.
धर्माकडून येत म्हणून का? बर.
हं.
आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले का मग तुम्हाला?
मग आम्हाला नाही तर आम्हाला पगार आहे, आम्हाला नाही तर आम्हाला नाही तरी पण आम्ही सहकार्य करतो,
मतदान त्यालाच करणार का? बरं बरं ठीक आहे.
सहकार्य करतो.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल आता?
आम्हाला तर वाटतं एकनाथ शिंदे साहेब हो.
कशामुळं?
का म्हणजे ते गरिबाच्या जे समस्या आहेत ते जाणून घ्या.
गरीबाची समस्या जाणून घेतात का?
हो, सत्ता येईल येईल ना.
सत्ता येईल का मग महायुतीची पक्क्यात? बरं बरं चालेल.
जनतेच्या मनात असलं तर नक्की येईल.
जनतेच्या मनात असल्यावर चालते.
हो.
राम राम मामा, तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्रात सत्ता कोणाची येईल आता?
राम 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 राम. सत्ता महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडीची का?
हो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. बरं, मुख्यमंत्री म्हणून कोण वाटते तुम्हाला, कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री?
ज ज जयंत पाटील.
जयंत पाटील साहेब का? बरं, ते त्यांच्या अपेक्षा काय आहेत तुमच्या त्यांच्याकडून?
शेत शेतकऱ्याच्या हिताचे, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेणारे.
शेतकऱ्यांच्या हित शेत- बरं बरं. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर खुश आहेत का तुम्ही?
ते आम्ही शेती शेतकऱ्याचे निर्णय कर्जमाफीचे याचे त्यांनी घेतलेले नाहीत आणि ते लाडकी बहीण जे घेतले आहेत त्याच्या मिस्टरला खूप म्हणजे शेतीबद्दल नुकसान व्हाले ना, शेतीचं ते शेतीबद्दल त्याने निर्णय घेतले नाही कुठलेच.
हा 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 हा
ते सोयाबीनला चार हजार भाव, बाकी बी बियाण्याचे भाव वाढले, त्याच्यावर त्याचं हे जास्त हे नाही, लक्ष नाही.
हा लक्ष नाही का? म्हणून मग जयंत पाटील साहेब मुख्यमंत्री होतील महाराष्ट्राचे.
जयंत पाटलांना याच्या आधी बी खूप अ, अनुभवी अनुभवी मुख्यमंत्री आहे आणि अर्थ सांभाळणारी युक्ती आहे.
हा चालतंय. तुम्हाला काय वाटतंय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल आता?
एकनाथ एकनाथ महाराज.
एकनाथ साहेब का?
हो.
बर बर. कशामुळे? लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे होतील?
लाड- लाडक्या बहिणीसाठी म्हाताऱ्या माणसाचा पगार करायला म्हणून.
बर बर.
हा.
तुम्हाला मग काय तिकीट वगैरे अर्ध झाले म्हणून एकनाथ शिंदे साहेब येतील का?
अर्ध, हो, अर्ध तिकीट केलेलं नाही आहे, पहिला केलेलं, आता नाही केलेलं.
आता नाही का गेलेलं?
नाही.
बर बर ठीक आहे ठीक आहे.
हो.
एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होतील आता.
हो हो.
बर बर चालते. नमस्ते मामा.
हाँ, बोलिए बोलिए.
अ, क्या नाम है आपका?
हाँ, मेरा नाम तौफीक खान है.
तुमको क्या लगता है किसकी सत्ता आएगी महाराष्ट्र में?
अजित पवार मुख्यमंत्री बनेंगे बस.
अजित पवार साहब क्या?
जी.
ठीक है. अजित पवार साहब काम करते क्या?
हाँ, बिल्कुल बिल्कुल.
बिल्कुल काम करते क्या?
हाँ हाँ.
ठीक है ठीक है, चलेगा, शुक्रिया.
Okay okay.